निपाणीतील रस्ते पावसामुळे खड्डेमय झाले आहेत. सध्या NH 4 वरील रस्त्याचे काम सुरू असल्याने निपाणी बसस्टँडपासून कोल्हापूर वेस बोगदाकडे जाणारे रस्त्याला पर्याय मार्ग उंटबिडी ऑफिसजवळून गेले आहेत. पण त्या CPI circle police inspector स्टेशनजवळील वळणावरती पाईप फुटून खड्डा पडले आहे. त्यामुळे चारचाकी वाहन चालक तो खड्डा चुकवून त्या खड्ड्यातून वाहन चालवित आहेत. पण दुचाकी स्वारला याचा फार त्रास सहन करावे लागत आहे व पुन्हा खड्डा मोठा होऊन अपघाताचं प्रमाण वाढत आहे. तरी लवकरात लवकर हा पाईपवरील खड्डा मुजवून होणाऱ्या अपघातापासून वाचवावे अशी विनंती नागरिकांकडून केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.